महाड एमआयडीसी रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य. एमआयडीसीतील रस्त्यावर चिखलामुळे नागरिक झाले बेजार. एमआयडीसीच्या रस्त्यावरून नागरिकांना करावा लागतोय जीव मुठीत धरून प्रवास. ठेकेदारांच्या कारभाराकडे एमआयडीसी प्रशासनाचे पूर्णत्व दुर्लक्ष. महाड एमआयडीसीमधील मुख्य रस्त्याचे काम गेल्या दोन ते तीन वर्षांपासून सुरू असून प्रथम डांबरीकरण आणि आता काँक्रिटीकरण काम सुरू आहे. तेव्हापासून आजपर्यंत महाड एमआयडीसीच्या मुख्य रस्त्याची दुरावस्था पाहायला मिळत आहे. पावसाळा संपला आणि ठेकेदाराने या रस्त्याचे काम हाती घेतलं. मात्र हा रस्ता दोन अडीच किलोमीटरचा असला तरी या रस्त्याचे काम मात्र ठेकेदाराला पूर्ण करण्यात अपयश आलं आहे. नांगलवाडी फाटा ते बिरवाडी कुंभारवाडापर्यंत होणाऱ्या या रस्त्यावर ठेकेदाराने दोन्ही बाजूला खोदकाम केल्याने उन्हाळ्यात धुळीचे साम्राज्य आणि पावसाळा सुरू होण्यापूर्वीच पडलेल्या अवकाळी पावसाने संपूर्ण रस्ता चिखलमय झाला आहे. खोदकाम करून ठेवलेला रस्ता, त्यामध्ये पडलेले खड्डे आणि साचलेला चिखल यामुळे या रस्त्याने प्रवास करणारे वाहनधारक आणि दुचाकीस्वार अक्षरशः बेजार झाले आहेत. अंगावर उडणारा चिखल आणि खड्ड्यात आपटणारी गाडी यामुळे वाहनधारक आणि नागरिक एमआयडीसी प्रशासन आणि ठेकेदार यांच्या नावाने शिमगा साजरा करत आहेत. या ठेकेदारांकडे एमआयडीसी प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचे बोलले जात आहे. लवकरात लवकर उपाययोजना करून हा रस्ता सुरळीत करून द्यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.